This is Channels Television's breaking news.
जळगांव लोकसभा निवडणुकीसाठी आमदार स्मिताताई वाघ यांनी भाजपा पक्षाकडून उमेदवारी जाहीर होताच ताईंनी सर्वप्रथम अमळनेर शहरातील प्रमुख मंदिरात देवांपुढे नतमस्तक होऊन विजयाचे साकडे घातले, जनसेवेचे वरदान मागितले. माजी आमदार डॉक्टर BS Patil, माजी आमदार साहेबराव पाटील यांच्यासह प्रमुख नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्या. सर्वच ठिकाणी ताईंचे उत्स्फूर्त स्वागत झाले. यावेळी माजी आमदार साहेबराव पाटील यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीत ताईंनी उपस्थित पदाधिकारी, नगरसेवक व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या की, आपण स्वतःच उमेदवार आहोत असे समजून कामाला लागा. त्या पुढे म्हणाल्या,
हे सगळे पद पार्टीच्या माध्यमातून, पण जेही काम दिलं असेल तर ते प्रामाणिकपणे करण्याचा हा जो काही परंपरा आपल्याला शिकवली गेली, तो संस्कार लहानपणी माझ्यावर केला गेला संघ परिवाराच्या माध्यमातून, परिवाराच्या माध्यमातून, त्या माध्यमातून सगळ्या पदांवर न्यायालयाची भूमिका त्या माध्यमातून राहिली. अध्यक्ष असताना सुद्धा महाराष्ट्रभर फिरणं, प्रवास करणं, या सगळ्या गोष्टी करता आल्या. जिल्हा परिषद तुमच्या सगळ्यांमुळेच मी एकदा नाही, दोनदा नाही, तीन वेळा तुम्ही सगळ्यांनी मला निवडून दिलं आणि त्याचमुळे मी जिल्हा परिषदचे अध्यक्ष बनू शकले. योगायोग असा आहे दादा, आपल्या या अमळनेर विधानसभा क्षेत्राचा की पहिले झेडपी अध्यक्ष आपले गांधीचे भाऊसाहेब, के.एम. भाऊसाहेब, हे पहिले जिल्हा परिषदचे अध्यक्ष झाले. म्हणजे जिल्हा परिषदांची स्थापना झाल्यानंतर पहिले अध्यक्ष के.एम. भाऊसाहेब होते आणि त्याच्यानंतर जिल्हा परिषदचा पहिला जिल्हा परिषदचा महिला अध्यक्ष होण्याचा मान पण अमळनेर तालुक्यालाच मिळाला. आणि त्याच्यानंतर भाऊसाहेब सुद्धा, के.एम. भाऊसाहेबांना पण लोकसभेच्या माध्यमातून खासदारकीचं तिकीट आपल्या अमळनेरला मिळालं. आणि त्याच्यानंतर मला असं वाटतं जे तिकीट मिळालं आज लोकसभेच्या माध्यमातून ते भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून महिला म्हणून मला या मतदारसंघात मिळाला. हा योगायोग आहे, पण याची गरिमा आहे, याची परंपरा आहे. हा मतदारसंघ जो आहे, गेल्या आपण बघतो की चांगल्या पद्धतीने कामं युती शासनाच्या काळापासून, म्हणजे गेल्या 5 वर्षापासून आपण बघतो की चांगली कामं त्या माध्यमातून होत आहेत. कामाची जर बघितलं तर सगळ्या बघितलं की जळगाव पासून जे निघालेले रस्ते, म्हणजे चोपडा असेल, अमळनेर असेल, पाचोरा असेल, भडगाव असेल, चाळीसगाव असेल, सगळे रस्त्यांची कामं त्या माध्यमातून चालू आहेत. शिवाजी उड्डाणपुलाचा महत्त्वाचा विषय होता, तो मार्गी लागलेला आहे. आपल्या इथे सगळे उड्डाणपूल ते मार्गी लागलेले आहे. पाडासा धरणाचा विषय सगळा ज्वलंत आहे. कालही मी सगळ्या माध्यमाशी बोलताना सांगितलं की पाडासा धरणाचा विषय हा आपण बऱ्यापैकी मार्गी लावलेला आहे. CWC clearance आपण घेतलाय. येणाऱ्या काळामध्ये आपण मोठा निधी त्याच्यासाठी उपलब्ध करून पण देतो आहोत. आचारसंहितेमुळे आपल्याला काही गोष्टी बोलता येत नाही, पण जी अस्मिता आहे की एक नाही, आपल्या 6 तालुक्यातला जो काही जिव्हाळ्याचा प्रश्न तोही लोकसभेच्या माध्यमातून आपण मार्गी लावण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करावा. पण आपल्या सगळ्यांना माझी कळकळीची विनंती अशी आहे की वेळ कमी आहे आणि बॉल आपल्या हातात फक्त 4 आहे, कारण आपल्याला दोन करायचे 6 आहेत विजयासाठी. त्यामुळे अंमळनेरमध्ये जरी मी आतापर्यंत 20 वर्ष असं एकही गाव नाही की असं एकही रस्ता नाही की मी तिथून गेलेलं नाही. प्रत्येकापर्यंत पोहोचण्याच्या पार्टीच्या माध्यमातून कायम मी फिरत राहिले, लोकांपर्यंत जात राहिले. पण आता या निवडणुकामध्ये मी सगळ्यांपर्यंत पोहोचू शकेल की ते मला माहिती आहे, माझा पोहोचण्याचा प्रयत्न असेल. पण आपण इथे बसलेले कार्यकर्ते स्मिता वाघ उमेदवार.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा.